पुनव लागी रान का देवा, पुनव लागी रान का देवा, हवसचा भराम का देवा, पुनव लागी रान का देवा, हवसचा भराम का देवा. दरियाच्या लाटला या माग पुढोड का, दरियाच्या लाटला या माग पुढोड का, माणसाला देवा तुझ सुट
नमस्कार मित्रांनो, कशात सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हसताय ना हसायला जागा, कारण परत एकदा घेऊन आलोय न्यू व्लॉग. सो गाईज, आज आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला. तर आमचा बरेच दिवसापासून प्लॅन चाललेला की अक्कलकोटला जायचं. तर आता पप्पांनी वगैरे आपण गाडी बाहेर काढून ठेवलेली आहे आणि मम्मी आणि आई आपले निघते आहे बघा. पप्पा गाडी काढून आलेले आहेत बाहेरून आणि आता जाणार डायरेक्ट आम्ही. किती आठ एक तासाचा आमचा प्रवास आहे आणि चारशे का जास्त पा चारशे पाचशे किलोमीटर आहे. तर बघूया आजच्या ह्या दोन दिवसात तीन दिवस आम्ही स्टे करणार आहोत. बघूया काय आजच्या दिवसात काय होते ते सगळं दाखवू. तर चला जाऊया आता थोड्या वेळ, एक पाच मिनिटात निघूया. सकाळचे सव्वा पाच वाजलेत. चला
या कोड का, चंद्राचा सूर्याचा खेळ, चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
गाईज, आता आम्ही एक हॉटेलमध्ये थांबलेलो, मध्ये हायवेला होता. तर आता आम्ही जेवण वगैरे करून सगळं झालेलं आहे आणि परत आपल्या आता अर्धा एक तासात. आणि भाई इथं पावसाने चालू केलेलं आहे बघ, पाऊस पडतोय तर शिंपडतोय पाऊस. मम्मी मी आज सगळी व्यवस्थित गेलेले आहेत. तर चला तर जाऊया परत अर्धा एक तास.
बाप्पा आता किती
ओके
ओके मॅडम.
चला गाईज.
हॉटेल नसले बंधू शेंगा चटणी.
तो गाईज आता आम्ही आलोय तुळजापूरला आलोय, म्हणजे अक्कलकोटच्या जायच्या आधी आम्ही हा मंदिरात जातोय तुळजापूरच्या आणि नंतर आम्ही जाणार अक्कलकोटला आणि अक्कलकोटला राहणार.
मंदिरात जातात.
आज अक्कलकोटचंच दर्शन घेणार आणि उद्या कुठं जायचं पप्पा आपल्याला?
गाणगापूर.
गाणगापूरला जायचंय. तर आपले दोन तीन
कसा उलटतो फासा, कशी चाले नियती, देवा विना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी, जिंदगानी. जिंदगानी एकटी.
हो चन दिला दात नाही, दिवा दिला वात नाही,
वात नाही.
सो गाईज, आता आमचं सगळं दर्शन वगैरे सगळं चांगलं झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार अक्कलकोटसाठी. आणि अक्कलकोट आता इथने कित्तर किलोमीटर आहे, सत्तर किलोमीटर आहे. आणि आता सत्तर किलोमीटर जाणार आणि तिकडे आम्ही एक रूम घेणार आणि आम्ही राहणार. आणि आजच दर्शन घेऊ किंवा उद्या घेऊ, आता बघूया कसं काय होतं ते सगळं दाखवतो. तर चला जाऊया.
थकलेल्या पायाखाली मखमली
कौन सा सवाल लिए कंधे पर भटक रहा है तू दर दर, उसका जवाब दिया खुदा ने खुद तेरे साथ रहकर.
हो चन दिला दात नाही, दिवा दिला वात नाही, थकलेल्या पायाखाली मखमली वाट नाही, नशिबाच्या लाटलाया भरोशाचा काठ नाही. नशिबाच्या लाटलाया भरोशाचा काठ नाही, गिर काळोखा पल्ल्याड सोनेरी पहाट नाही.
सो गाईज, आम्ही इथे दर्शन घेतलेलं आहे, म्हणजे उद्या आपल्या इथे अभिषेक होणार आहे ना, इथे दर्शन घेतलं आहे. आता मेन जिथे आपले स्वामी आहेत तिकडे जाणार आहोत. तर चला.
जन्म देतो देव, ओ जन्म देतो देव, देतो मरण बी शेवटी, देवा विना माणसाची जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी. चंद्राचा सूर्याचा खेळ, चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगटी, देवा विना माणसाची जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी.
सो गाईज, आता आमचं अभिषेक वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही गाणगापूरला जायचं आहे, गाणगापूर. आणि बघूया आता तिकडे दर्शन घेऊ.
पुण्याव लागी रान का.
मंदिराकडे राहिला रस्ता.
क्या मंदिर है? दत्तात्रय.
हा
ದತ್ತಾತ್ರೇಯ ಮಂದಿರ ಇಲ್ಲಿ ಇರೋದು ಸ್ಟ್ರೈಟ್.
स्ट्रेट.
ಹಾ, ಅಲ್ಲೇ ಇರೋದು, ಅಲ್ಲಿ ಆ ಸಂಗಮ ಅದು.
संगम ಅದು. ಸಂಗಮ್ ದರ್ಶನ್, ನೆಕ್ಸ್ಟ್ ದತ್ತಾತ್ರೇಯ ದರ್ಶನ್.
ನೀವು ಸ- ಸಂಗಮ ನೋಡ್ಕೊಂಡ್ ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ರಿ ಫಸ್ಟ್ ಸಂಗಮ. ಅದ್ ನೋಡ್ಕೊಂಡು ಆಮೇಲೆ ಬಂದು ದತ್ತಾತ್ರೇಯ ನೋಡಿ.
Okay okay, thank you.
thank you
ನಾವು ಇಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ವಿ ಫಸ್ಟ್, ಅದಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬರೋದು.
thank you. So guys, आता आम्ही आलोय कर्नाटकाला आणि भाई यांची भाषा आम्हाला काही कळत नाही, काय बोलतायत. फक्त ते टन इन इल्ले तेवढाच आम्हाला कळतंय, बाकी काही कळत नाही. आणि आता बघूया, आता आम्ही जातोय दत्ताच्या देवळामध्ये. तर
पुण्याव लागी रान का देवा.
गाईस, आता आम्ही साठ हजार रुपये आमचे हरवलेले, साठ हजार रुपये आमचे हरवलेले पण भेटले.
नाही.
पण मम्मी तुला आता कसं वाटतंय? म्हणजे काय झालं, आम्ही आता जेवायला थांबलेलो एका हॉटेलमध्ये, तर आम्ही बाहेर आलो आणि मम्मीची पर्सच तिथे डायरी, त्यात पैसे होते, फोन होता आणि सोन्याच्या वस्तू होत्या. आणि त्या हॉटेलवाल्यांनी बरं सांभाळून ठेवलेलं सगळं. नाही
देवा.
इथे बघ.
तर गाईज आता मी विठ्ठलाचे दर्शन घेतलेलं आहे. आमचे आता विठ्ठलाचे दर्शन झालेलं आहे. आता आम्ही जाणार डायरेक्ट जेजुरीला, तीन तास अजून. तर बघूया आता काय काय होतं ते दाखव.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. तुझ्या विना आसरा ना सहारा, हरल जगन दुखाच्या धारा, आनंदी जीवन सुखाच्या वाटा तूच दाखव राया. शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथा अवतार देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार करुणी तुझा वाजवी तो देवा संबळ, मांडूनी तुझा गोंधळ. शिव शंभूच अवतार, देवा तूच. ठेवून बाणाई पहिल्या पायरीला, घेऊन मानसा देवी संगतीला, वध करुनी मनी मल्लाचा जाऊन बैसला जेजुरी गडाला. माझा राया खंडेराया, माझा राजा खंडेराया, सोन्याची तुझी जेजुरी देवा तू राजा, सोन्याची तुझी जेजुरी देवा तू राजा.